नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजचा खास पदार्थ आहे प्लेन डोसा व शेंगदाण्याचं झिरकं. डोसा तव्याला चिटकू नये म्हणून मी आज खास टिप सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट व शेअर करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे उडीद डाळ, तांदूळ व पोहे. उडीद डाळ व तांदूळ मी रात्रभर भिजवून घेतलेले आहे. पोहे आत्ता 10 मिनिटापूर्वी पाण्यात टाकलेले आहे. ते आपल्याला थोडं थोडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जितक्या प्रमाणात बॅटरला पाणी लागतं तितक्या प्रमाणात योग्यतेनुसार आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मग आपण बॅटर बारीक करून घेऊया. त्यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ व थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे आणि 10 मिनिटासाठी हे आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला त्याबरोबर लागणाऱ्या शेंगदाण्याच्या झिरक्याचं साहित्य तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम इथे भाजून घ्यायचे थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले की त्यामध्ये घालून घ्यायचे आहे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला 3 हिरव्या मिरच्या व थोडंसं चवीनुसार मीठ आणि बारीक होण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित बारीक करून घेतलं की चला तर मग आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणीसाठी सर्वप्रथम घालून घ्यायचं आहे थोडंसं तेल, त्यामध्ये घालायचे मोहरी, जिरे. मोहरी जिरे तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे कढीपत्ता व थोडीशी हळद. ते व्यवस्थित परतून घेतलं की त्यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आधीच ऑलरेडी मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे नंतर मीठ घालायची गरज नाही. जितक्या प्रमाणात हवं तितक्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं व छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. चला तर मग आता आपलं झिरकं बनवून तयार झालेलं आहे, आपण डोसे काढून घेऊयात. मोठी चूक म्हणजे डोसा काढण्याच्या आधी तव्याला तेल लावू नये, त्यामुळे डोसा आपला तव्याला चिटकतो. तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्यावरती थोडंसं पाणी शिपडायचं आणि एका रुमालाच्या साहाय्याने ते व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि डोसा त्यावरती काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा आणि पसरट खूप पातळ कुरकुरीत असा आपला डोसा इथं बनवून तयार होत आहे. छोटीशी टिप्स लक्षात ठेवा आणि तुमचेही डोसे कुरकुरीत बनवा. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असा कुरकुरीत आपला डोसा बनतोय. त्यावरनं तुम्ही ब्रशच्या साहाय्याने तेल लावू शकता. तव्याला तेल न लावल्यामुळे आपला डोसा तुम्ही बघू शकता इथे खूप पटकन असा उलटतो आणि खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत होतोय. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आपण असेच पुढचेही डोसे तयार करून घेणार आहोत. मग मंडळी आता घरीच बनवा नाश्ता सेंटरसारखा डोसा. एकही पॉईंटने न चिटकता तुम्ही बघू शकता इथं खूप छान असा आपला डोसा पसरतोय. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत टेक केअर.